Audio Jungle. Audio Jungle.
श्री कृष्ण सरस्वती दत्त महाराज यांच्या 125 वर्षपूर्तीनिमित्त विविध भजन कीर्तन प्रवचन झेंडे महाराज विजयनगर मठी येथे कार्यक्रम आयोजित. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज कोल्हापूर करवीर यांचा जन्म शिरोळ तालुक्यातील नांदणी या खेडेगावी प्रख्यात जोशी कुलामध्ये शके 1757 माघ वद्य पंचमी रविवार दिनांक 7/2/1836 रोजी झाला. श्रींचे जननीजनक हे देशस्थ ऋग्वेदी शाखेचे ब्राह्मण असून त्यांची नावे सौ अन्नपूर्णादेवी व वेदमूर्ती आप्पा भट जोशी अशी होती. दोघेही पतीपत्नी अत्यंत सात्विक, भाविक, सद्धर्मी व परम ईश्वरभक्त होते. श्रींचे नामाभिमान श्रीकृष्ण असे त्यांनी ठेवले. बालपणापासून श्रींना एकांत प्रिय होता. श्री आपले कुलदैवत मंगसुळी येथील श्री खंडोबात जाऊन काही दिवस तेथेच राहत. अक्कलकोटचे श्री नरसिंहभान श्री स्वामी समर्थ यांना श्रींनी गुरुस्थानी मानले होते. श्रींनी जितकी पूर्ण बालवृत्ती बाहेर धारण केली होती तितक्याच पूर्ण तदाकारतेने श्री सच्चिदानंद रूप होते. श्री अंगाने व कांतीने भव्य, ठेंगणे, सदा हसतमुख मर्जीस आले तर खात श्रींची मुद्रा नेहमी शांत व प्रसन्न. श्रींचे वास्तव्य करवीर नगरीत कुंभार गल्लीत पुण्यश्लोक ताराबाई शिर्के यांच्या घरी 25 ते 30 वर्षे होते. त्यांच्याच घरी श्रींनी श्रावणवद्य दशमी शके 1822 सोमवार दिनांक 20/8/1900 पहाटे 3:30च्या दरम्यान श्री करवीर निवासिनी अंबाबाईचे घंटानादाचे वेळी संजीवन समाधी घेतली. श्रींना संजीवन समाधी घेऊन दिनांक श्रावण कृष्ण 10 सोमवार दिनांक 18/8/2025 रोजी 125 वर्षे पूर्ण होत असल्याने दिनांक 2/4/2025 ते दिनांक 10/4/2025 या कालावधीत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, भजन कीर्तन प्रवचन इत्यादी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. सदर कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आज 125 वर्षे पूर्ण होत असल्याने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. हा कार्यक्रम 2/4/2025 ते 10/4/2025 रोजी आयोजित करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित मान्यवर झेंडे महाराज, दीपक बाबा म्हैसाळकर, आमदार इद्रिस नाईकवाडी, डॉक्टर म्हेत्रे, अभिजित हरगे, राजेंद्र कळोळी, असंख्य भाविक या ठिकाणी उपस्थित होते. विजयनगर दत्तमठी श्री कृष्ण सरस्वती दत्त महाराज यांच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त अखंड पारायण व अखंड हरिनाम सोहळ्याचे आयोजन दिनांक 2 ते 10 एप्रिलपर्यंत भव्य कार्यक्रम सर्वांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
दत्तात्रयाचे सहावे अवतार मानले जातात आणि कोल्हापूरला त्यांची शिर्केंच्या घरी समाधी आहे. त्यांना समाधी घेऊन 20 ऑगस्ट 1900 साली 100 वर्ष पूर्ण झाली आणि तिथनंही 25 वर्ष पूर्ण झाली, म्हणून 125वी पुण्यतिथी आम्ही करतोय. पावसाळ्यात हाल होते म्हणून ही आता हा कार्यक्रम 2 एप्रिल ते 10 एप्रिल घेतला आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये भजन, कीर्तन, सत्कार, मान्यवरांचा सत्कार, विद्यार्थ्यांचा सत्कार असा हा कार्यक्रम आहे.